रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत.
अधिकृत वितरक काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत करतोय, कारण अजितदादा पवार साहेब मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले, राष्ट्रवादीचे नेते म्हणून त्यांनी पहिल्यांदाच कमान सांभाळल्यानंतर त्यांच्या वतीनं आज इथं पत्रकार परिषद घेण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे आणि त्यामुळे या पत्रकार उपस्थित असल्याबद्दल आपल्या सर्वांचं मी पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत करतो. ज्या काही घडामोडी घडल्या त्याचं योग्य विश्लेषण किंवा आकलन विद्यमान सध्या जी राष्ट्रवादीची म्हणणारी जी मंडळी आहेत त्यांना करता आलं नाही आणि त्यामुळे जिल्ह्यात एक विचित्र परिस्थिती निर्माण झाली. मुळातच माझे सहकारी डॉक्टर अभिनंदन मालंडकर असतील, आपल्या प्रफुल्ल सुद्रिक असतील, यांनी जी भूमिका विशद केली ती म्हणजे आमच्या बरोबर असलेल्या एकाही पदाधिकाऱ्यानं, एकाही कार्यकर्त्यानं राष्ट्रवादी सोडलेली नाही. आम्ही राष्ट्रवादीतच आहोत, राष्ट्रवादीतच राहणार आणि राष्ट्रवादीचंच काम करणार. आणि त्यामुळे काल झालेल्या हकालपट्टी ही मला हास्यास्पद वाटते. मुळात राष्ट्रवादी पक्षाचे आदरणीय आमचे नेते शरदरावजी पवारसाहेब आहेत. अजितदादा यांनी तेच नमूद केलेलं आहे आणि त्यामुळे ते आदरणीय आहेत, आदरणीय राहणार आहेत. परंतु अजितदादा पवारसाहेबांनी इच्छा व्यक्त केली होती की आम्हाला पक्ष संघटना वाढवण्यासाठी संधी द्यावी आणि त्यामागची कारणंही संयुक्तिक होती. त्याच दिवसापासून माझ्यासारख्या कार्यकर्ते असतील, आम्ही समजेच मंडळी आहोत, त्यांना वाटत होतं की अजितदादा पवार साहेबांकडे पक्षाची धुरा दिली पाहिजे, महाराष्ट्राची धुरा दिली पाहिजे. त्याला कारणही तशीच आहे.
यामागची माझ्यासारख्या कार्यकर्त्याची भूमिका अशी आहे, प्रदेश संघटक सचिव म्हणून मी काम करतोय, गेली 3.5 वर्ष काम करतोय आणि या 3.5 वर्षात असं जाणवलंय की ज्या पद्धतीनं प्रदेश अध्यक्ष म्हणून जयंतराव पाटील यांनी लक्ष दिला पाहिजे होतं तशा प्रकारचा कोणताही लक्ष दिला नाही. मी नाही, आजही आमच्यावर जी टीका करणारी मंडळी आहेत किंवा हकलपट्टी करणारी मंडळी आहेत ती त्यावेळी सुद्धा आम्ही ऑफिसमध्ये बसल्यानंतर सुद्धा सातत्यानं मला सांगत होती की वरिष्ठ लक्ष देत नाहीत, वरिष्ठ जिल्ह्यातील संघटनेकडे पाहत नाहीत, प्रदेश पातळीवरले वरील पदाधिकारी विशेष करून जयंतराव पाटील ज्या पद्धतीनं लक्ष दिलं पाहिजे त्या पद्धतीने लक्ष देत नाही. ही भूमिका आजही त्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची होती आणि त्यामुळे मी सातत्यानं सांगत होतो की आपल्याला तळागाळाकडे पण गेलं पाहिजे. मी या ठिकाणचे निरीक्षक असतील, माने म्हणून आहेत निरीक्षक, शेखर निकम निरीक्षक होते, नंतर शेखर माने निरीक्षक झाले, गर्जे सरचिटणीस होते. मी सातत्यानं ही बाब सांगत होतो की वरिष्ठांनी पक्षाच्या संघटनेकडे वाढीकडे लक्ष दिला पाहिजे. मी एका सभेमध्ये तरी सुद्धा बोललो होतो, ज्यावेळी जिल्हा परिषद मतदारसंघाची जबाबदारी माझ्याकडे दिली त्यावेळी मी तालुका अध्यक्षांना विचारलं, आपल्याकडे विभागीय अध्यक्ष आहेत का? एकाही तालुका अध्यक्षाचं उत्तर होय आलं नाही, सगळ्यांकडून नाही. कारण संघटनेत काम केलेलं असल्यामुळे विभागीय अध्यक्ष नसेल तर जिल्हा परिषदेला आम्ही सामोरे जाऊ शकत नाही. मग अशा प्रकारची संघटना या ठिकाणी उभी केली जात होती आणि ती संघटना वाढवण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करत होतो, तो प्रदेश कार्यालयात जात होतो, परंतु तशा प्रकारचा प्रतिसाद जयंत पाटील किंवा त्यांच्या सहकाऱ्यांकडून मिळत नव्हता. आणि त्यामुळेच जिल्ह्यात जी गेली 4 वर्ष राष्ट्रवादीची पिछेहाट झाली, सर्व स्तरावर पिछेहाट झाली, त्याला कारणीभूतच जयंतराव पाटीलांचं कार्यशैली आहे. आणि त्यामुळे ज्यावेळी अजितदादांनी सांगितलं की मला संघटनेची धुरा द्या, त्यावेळी आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना एक आनंद झाला. महाराष्ट्राच्या प्रशासनावर एक घट्ट पकड असणारा नेता म्हणून त्यांची ओळख होती, मंत्री म्हणून ओळख होती. तशाच प्रकारचं कार्यकर्त्यांना सांभाळून घेणारा, कार्यकर्त्यांना योग्य दिशा देणारा म्हणून नेता म्हणून आम्ही अजितदादांकडे पाहिलं. आणि ज्यावेळी अजितदादांनी ठरवलं की मी राष्ट्रवादी सांभाळणार आहे, राष्ट्रवादीचा झेंडा मी पुढे नेणार आहे, त्यावेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, आमच्याबरोबर असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना अजितदादांचं नेतृत्व मान्य झालं आणि आम्ही अजितदादांकडे गेलो. आणि त्यामुळे जी काही हकलपट्टी म्हणतायत, काहींच्या बाबत त्यांनी सांगितलं की आमच्याकडे काही नव्हतेच. तुमच्याकडे किती होते हे तरी एकदा सांगा, किती बूथ अध्यक्ष आहेत ते तरी सांगा, आतापर्यंत किती मिटिंगा झाला ते तरी सांगा. अभिनंदन मांडणकर म्हणाले, गेल्या कित्येक वर्षात जिल्हा कार्यकारिणीच झाली नाही. मी वरिष्ठांना हे सांगत होतो की एकदाच कधीतरी जिल्हा कार्यकारिणीची बैठक आमची मुंबईत लावा, कारण यापूर्वी राणेसाहेबांबरोबर काम केलं, भारतीय जनता पक्षात काम केलं, या सगळ्या ठिकाणी मुंबईत जिल्हा कार्यकारिणीची बैठक लावण्याची प्रथा असते, त्यांच्या समस्या विचारण्याची. पण या माझ्या 3.5 वर्षाच्या काळात एकही मुंबईत बैठक झाली नाही. आणि अशामुळे ज्या पक्षाला संघटना वाढीचा वेग समजत नाही त्या पक्षाच्या नेत्यांबरोबर राहणं हे कितपत योग्य आहे याचा विचार ज्यावेळी आम्ही सर्वांनी केला त्यावेळी लक्षात आलं की अजितदादांसारखं नेतृत्व आज महाराष्ट्राला विकासाकडे नेणार आहे, त्याचबरोबर संघटनेतल्या तळागाळातल्या कार्यकर्त्याच्या विकासाकडे सुद्धा, त्याच्या समस्यांकडे सुद्धा, त्याच्या मनोरथाकडे सुद्धा तेवढंच जोरपणे लक्ष देतील हा विश्वास आम्हा सर्वांना वाटला. त्यामुळे आम्ही या ठिकाणी आहोत. आणि त्यामुळे कुठची राष्ट्रवादी आमची 99% नाही आहे, 100% आहे, फुटणार नाही, या कुठच्याच प्रश्नात आम्ही पडणार नाही आहोत. आम्ही फक्त आणि फक्त राष्ट्रवादीचा विचार असणाऱ्या, अजितदादांवर ज्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारी जी जी मंडळी आहेत त्या मंडळींना बरोबर घेऊन जाण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्या त्या कार्यकर्त्यांवर आत्तापर्यंत अन्याय झाला, प्रशासकीय समित्यांच्या बाबतीत अन्याय झाला, विकासांच्या कामाबाबत अन्याय झाला, त्यांना देण्यात येणाऱ्या वागणुकीबाबत त्यांच्यावर अन्याय झाला. हा सर्व मी माझ्या डोळ्यानं पाहिला. हा सर्व अन्याय दूर करण्याचं काम फक्त आणि फक्त अजितदादांच्या नेतृत्वाखाली आहे. आणि त्यामुळे कोणी किती गमजा मारल्या तरी आम्ही घड्याळ निशाणीच्या अजितदादा ज्या पक्षाचं राष्ट्रवादीचं नेतृत्व करतात त्या राष्ट्रवादीत आहोत. त्यामुळे कोणाला तरी समाधान वाटत असेल की आमची हकलपट्टी केली, आम्हाला काढून टाकलं, तर त्या समाधानात त्यांनी आनंद राहावं, आम्हाला त्याबद्दल कोणतीही फिकर नाही. अजितदादांचं नेतृत्व हे या जिल्ह्याच्या विकासाला पुढे नेणार आहे. आज सर्व बाबी आम्ही बाजूला ठेवून बेरोजगारांसाठी काय करता येईल याच्या बाबतीत आम्ही अजितदादांकडे प्रयत्नशील आहोत. या जिल्ह्यातील बेरोजगार या जिल्ह्यातून बाहेर जाता कामा नये, त्याच्या दोन हाताला काम या ठिकाणी मिळालं पाहिजे, पर्यटनाचा विकास झाला पाहिजे. या सर्व बाबी अगदी पटल्यानंतर झटकीपट करण्याची ताकद अजितदादांच्या नेतृत्वात आहे हे आम्ही पाहिलंय. आणि त्यामुळे जिल्ह्याच्या विकासासाठी सुद्धा ज्याप्रमाणे संघटना बळकटीसाठी आम्ही अजितदादांचा पर्याय शोधला आहे, त्याचप्रमाणे या जिल्ह्याच्या पर्यटन आणि बेरोजगारांच्या विकासासाठी सुद्धा अजितदादांचा पर्याय आम्ही निवडलेला आहे. आणि म्हणूनच आम्ही अजितदादा ज्या पक्षाचं नेतृत्व करतात त्या पक्षाच्या राष्ट्रवादीच्या नेतृत्वाखाली आहोत. जयंत पाटील प्रदेश अध्यक्ष आहेत की काय आहेत याची मला बिलकुल कल्पना नाही. आत्ता सुनील तटकरे साहेब हेच आमचे प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांचीच कारवाई आमच्यावर लागू होईल. आणि त्यामुळे कोणाला तरी खुश करण्यासाठी जर कोण फतवे काढत असतील तर त्यांनी त्या आनंदात बिलकुल राहावं, आम्ही त्याची फिकीर करणार नाही. सुनील तटकरे साहेब आणि अजितदादा पवार साहेब ज्यावेळी आमच्यावर कारवाई करतील त्यावेळी निश्चित आम्ही त्याचा स्वीकार करू, त्याबाबत विचार करू. पण आता तुर्तास कोणाच्याही कारवाईला आमच्यावर कोणताही परिणाम होत नाही, आम्ही त्याचा विचार करत नाही. आणि त्यामुळे त्यांची 99% काही जी संघटना आहे ती त्यांना लगला भाऊ, जे जे कार्यकर्ते आमच्यासमोर येतील, आज अभिनंदन मांडलकर आहेत, पूर्वीपासून आहेत, आमचे <clears throat> Ashok Sawant सुरुवातीपासूनचे कार्यकर्ते आहेत. या ठिकाणी बसलेली मंडळी ही सुरुवाती यांच्या वडिलापासून राष्ट्रवादीचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे अशी बरीच मंडळी आहेत. काहींबाबत त्यांनी सांगितलं की काही मंडळी 54 मंडळी गेलेली, 7च मंडळी होती. तुम्हाला कधी राष्ट्रवादीची मंडळीच कळली नाही,
ही शोकांतिका आहे.
ही शोकांतिका आहे. कारण ज्यावेळी आम्ही हाक मारला, मी म्हणा सुधरीकने हाक दिली, त्या हाकेला आमच्याकडे राजू धारपावकर सारखा कार्यकर्ता एक चांगला कार्यकर्ता होता, कोणामुळे तो दूर गेलेला होता, शांत राहिलेला होता. सरफराज नाईक सारखा कार्यकर्ता शांत राहिलेला होता. ज्यावेळी आम्ही हाक दिली, अजितदादा नेतृत्वासाठी पुढे आलो, त्यावेळी ती मंडळी आली. आणि आता ती मंडळी तुम्हाला राष्ट्रवादीची वाटत नाही. हेच राष्ट्रवादीच्या खालच्या कार्यकर्त्यांचं दुःख आहे. ते दुःख दूर करण्यासाठी माझ्यासारख्याला हा प्रयत्न करावा लागलं, हे या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगतो. आणि त्यामुळे ज्या कोणाला आपापल्या पदाच्या ठिकाणी राहायचं त्यांनी राहावं.
त्यांनी सुखानं त्या ठिकाणी संसार करावा. आम्हाला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही, कारण सगळेच मित्र असतात, सगळ्याच पक्षात सगळ्यांचे मित्र असतात. अशा प्रकारचं राजकारण होत असेल तर त्याला त्यांचा रग लाभावं. मी त्याच्यावर काही जास्त बोलणार नाही. फक्त आजच्या दिवशी सांगतोय की अजितदादांची नेतृत्वाखालील आणि तटकरे साहेबांच्या प्रदेश अध्यक्षपदाखाली राष्ट्रवादी म्हणून आम्ही काम करत आहोत. त्यामुळे आमची हाकलपट्टी, आमची पदं काढून घेण्याचा विचार कोणी करू नये. आम्ही त्या दृष्टीनं सक्षम आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आत्ताच आम्हाला फोन आलेला होता शिवाजीराव गर्जे साहेबांचा, सरचिटणीस, आमचे प्रदेशचे सरचिटणीस आहेत, की बुधवारी 11 वाजता प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक त्यांनी बोलवलेली आहे. तटकरे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक त्यांनी बोलवलेली आहे. त्या बैठकीला आम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी त्या ठिकाणी जाणार आहोत. राष्ट्रवादीतील जे जे काही म्हणतात आले परत गेले ते सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहतील. तशा प्रकारचं त्यांचं निमंत्रण आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादीची पुढची जिल्ह्याची दिशा ठरवण्याचं काम त्या बैठकीत निश्चित होईल. धन्यवाद. मुंबई.